नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला ढाबा स्टाईल पनीर मसाला कसा तयार करतात ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी अर्धा किलो पनीर मी घरीच बनवलेलं आहे. तर ह्या पनीरचे मोठे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. तसेच 16 काजूगर मी पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. आता पनीर मसाल्याच्या ग्रेव्हीसाठी 6 टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि 5 कांद्यांची सालं काढून ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 6 टोमॅटोच्या बिया काढून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. तसेच 5 कांदे आहेत हे मिक्सरमध्ये बारीक वाटून त्याची पेस्ट तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. काजूगरांची अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि कांद्याचीही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ढाबा स्टाईल पनीर मसालाच्या ग्रेव्हीसाठी जी आपण फोडणी तयार करणार आहोत त्याच्यासाठी आपण जे खडे मसाले वापरणार आहोत त्यामध्ये 2 तमालपत्राची पानं अशी कापून तुकडे करून घेतलेली आहेत. 1 चक्रफूल घेतलेलं आहे, 5 लवंग घेतलेले आहेत, 5 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत, 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 2 मसाला वेलची घेतलेल्या आहेत आणि 5 काळी मिरी घेतलेली आहे. पनीर मसालाच्या ग्रेव्हीमध्ये घालण्यासाठी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, 2 चमचे धणे पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे. हा पनीरचा तुकडा मी ढाबा स्टाईल पनीर मसाला तयार झाल्यानंतर त्याच्यावर किसून घालणार आहे. आणि आलं, मिरची आणि लसूणची 2 चमचे पेस्ट घेतलेली आहे. हे सर्व मसाले मी ढाबा स्टाईल पनीर मसालाची ग्रेव्ही तयार करताना घालणार आहे.
गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यावर 2 मोठे चमचे तेल मी कढईमध्ये घालत आहे. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. तर आता त्यामध्ये लवंग, काळी मिरी, चक्रफूल, हिरव्या वेलची, दालचिनी, मसाला वेलची हे सर्व खडे मसाले तेलामध्ये परतून घेत आहे. खडे मसाले तेलामध्ये चांगले परतून झाल्यावर त्यामध्ये मी कांद्याची पेस्ट घालत आहे आणि परतून घेत आहे. कांद्याच्या पेस्टबरोबरच यामध्ये मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्टही घालून एकत्र परतून घेत आहे. कांदा, आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट मी गुलाबी होईपर्यंत परतून घेणार आहे. कांदा, आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट छानपैकी भाजलेली आहे. तर यामध्ये थोडा हिंग घालत आहे आणि ढवळून घेत आहे.
कांदा, आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट छानपैकी भाजून झाल्यानंतर त्यामध्ये तमालपत्र, काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, हळद, धणे पावडर, जिरे पावडर, लाल तिखट हे सर्व मसाले मी कांद्याबरोबर परतून घेत आहे. मसाले नीट परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी 1.5 चमचा मीठ घालत आहे. मीठ घालून सर्व मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये मी टोमॅटोचा रस घालत आहे आणि पुन्हा ढवळून घेत आहे. सर्व मसाल्यांबरोबर टोमॅटोचा रस एकजीव करून झाल्यानंतर कढईला झाकण लावून मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवून देत आहे. थोड्या वेळानंतर ग्रेव्हीला छानपैकी उकळी आलेली आहे, तर मी कढईचं झाकण बाजूला करत आहे. ग्रेव्हीमधून तेल वेगळं व्हायला लागलेलं आहे.
तर यामध्ये थोडीशी साखर घालत आहे. साखर घातल्यामुळे ग्रेव्हीला छानपैकी चवही येणार आहे आणि तिचा रंगही खुलून येणार आहे. आणि आता ह्या ग्रेव्हीमध्ये मी काजूची पेस्ट घालत आहे आणि पुन्हा ढवळून घेत आहे. काजूची पेस्ट ग्रेव्हीमध्ये नीट ढवळून घेत आहे. काजूची पेस्ट घालून ग्रेव्ही नीट ढवळून घेतलेली आहे. तर आता मी कढईवर झाकण लावून मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवून देत आहे. थोड्या वेळाने कढईचं झाकण मी बाजूला करत आहे. ग्रेव्हीतून पूर्ण तेल बाहेर आलेलं आहे. ह्याचाच अर्थ आपली ग्रेव्ही छानपैकी तयार झालेली आहे. तर आता ह्या ग्रेव्हीमध्ये पनीरचे तुकडे आपण करून ठेवलेले होते ते घालत आहे. आणि हे पनीरचे तुकडे ग्रेव्हीमध्ये नीट ढवळून घेत आहे. पनीरचे तुकडे ग्रेव्हीमध्ये नीट ढवळून घेतल्यानंतर पुन्हा कढईला झाकण लावून मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवून देत आहे. आता थोड्या वेळाने मी कढईचं झाकण बाजूला करत आहे. पनीरची ग्रेव्ही छानपैकी शिजलेली आहे. आपला ढाबा स्टाईल पनीर मसाला तयार झालेला आहे. तर कढईला झाकण लावून गॅस बंद करते.
ढाबा स्टाईल पनीर मसाला मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असा ढाबा स्टाईल पनीर मसाला तयार झालेला आहे. आपणही तो करून पाहावा आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.